बुधवार, फेब्रुवारी 18 रोजी खोपोली येथे साप्ताहिक बहुजन संकल्प रायगड संकल्पच्या 11व्या वर्धापन दिनानिमित्त भव्य कार्यक्रम उत्साहात पार पडला. या सोहळ्यात शिवमती वंदनाताई मोरे यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. त्या ताराराणी ब्रिगेडच्या राष्ट्रीय अध्यक्षा म्हणून कार्यरत असून सामाजिक न्याय आणि महिला सक्षमीकरणासाठी सातत्याने लढा देत आहेत. महाराजा मंगल कार्यालय येथे झालेल्या या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन वंदनाताई मोरे यांचा गौरव करण्यात आला. त्यांच्या कार्याचा आढावा घेताना उपस्थितांनी महिलांच्या हक्कांसाठी त्यांनी दिलेल्या संघर्षाचे विशेष कौतुक केले. यावेळी राष्ट्रीय उपाध्यक्षा शिवमती कविता खोपकर, रायगड जिल्हा अध्यक्षा शिवमती वर्षा मोरे, रायगड जिल्हा उपाध्यक्षा शिवमती किशोरीताई चिउलकर, खोपोली शहर अध्यक्षा शिवमती वर्षा वडजे तसेच सदस्य शिवमती सुनंदा कोहोक आणि शिवमती भारती शहा उपस्थित होत्या.
विशेष आजचा हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केलेला आहे आणि त्यांच्यामुळे आपण सगळेजण इथे एकत्रित आलेलो आहोत, असे आमचा आकाश आणि तय्यब. पहिला वर्धापन दिन त्यांनी केला ऐतिहासिक किल्ले रायगडच्या पायथ्याशी पाचाड येथे आणि 11वा वर्धापन दिन हा सोहळा त्यांचा आहे. यांच्या कार्यक्रमासाठी राजकीय क्षेत्रातल्या, या रायगड जिल्ह्यातल्या अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. ही त्यांच्या कार्यक्रमाची पोचपावती आहे. आणि इथे खोपोलीमध्ये मी पाहिलेलं आहे, आकाश तय्यब असतील किंवा आपण सगळे जे पत्रकार सहकारी आहात, हे सगळेजण एक विचाराने एकत्र येतात आणि कुठल्याही परिणामांना न घाबरता आपण आपल्या बातम्या लोकांपर्यंत पोहोचवता. इथे होणाऱ्या अनेक ज्या दुर्घटना असतील किंवा ज्या अन्यायकारक घटना असतील, ह्या आपण लोकांच्या निदर्शनास आणून देता. खऱ्या अर्थाने पत्रकार हे आपल्याला एक प्रकारे न्याय देऊन आपले ते एक बंधुत्वाची भावना तयार करतात. तर अशा पद्धतीने आजच्या ह्या पत्रकार सोहळ्याचा भव्य दिव्य असा शानदार कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि ह्या कार्यक्रमाला मी माझ्या ताराराणी ब्रिगेडतर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. त्यांचा भावी कार्यकाल असाच चांगला उदयास व्हावं आणि त्यांची पत्रकारिता ही केवळ रायगड जिल्ह्यापुरती न राहता महाराष्ट्रभरात सगळीकडे पोचावी, अशा पद्धतीने त्यांना शुभेच्छा देते. आणि विचारमंचावर असणारे आपण सर्व, त्याचप्रमाणे उपस्थित आपण सर्व यांना देखील ताराराणी ब्रिगेडतर्फे हार्दिक शुभेच्छा. जय जिजाऊ, जय शिवराय.